नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आपण आज स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची स्थापना कशी करावी, त्यांचा अभिषेक कसा करावा ते बद्दल पाहणार आहोत. त्याची संपूर्ण माहिती, कोणते मंत्र स्तोत्र म्हणावे, देवाला नैवेद्य कोणते मंत्र म्हणून अर्पण करावा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या स्वामी भक्तांजवळ स्वामी महाराजांचा फोटो सर्वांकडे असेल व कोणी मूर्तीही आणली असेल तर त्या मूर्तीची तुम्ही प्राणप्रतिष्ठा केली नसेल तर अशा प्रकारे त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करा, म्हणजे स्वामीचं वास्तव्य त्या मूर्तीमध्ये येते आणि स्वामी आपल्याला केलेली सेवा त्यांच्या चरणी रुजू करून घेतात. तर आपल्या कुटुंबात स्वामींचे अधिष्ठान असणे फार गरजेचे असते. जसे घरात कर्ता पुरुष असतो, त्याच्याशिवाय घर अपूर्ण असते, त्याचप्रमाणे आपल्या घरात स्वामींचे अधिष्ठान असणे आपल्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचे आणि भाग्याचे असते. तर ज्या ज्या स्वामी सेवेकऱ्यांकडे स्वामींची मूर्ती आहे किंवा घेतली असेल तर त्या त्या स्वामी सेवेकऱ्यांनी अशा प्रकारे शुभ गुरुवारी अमावस्या सोडून हा अभिषेक करावा. अभिषेक करून त्यांची प्राणप्रतिष्ठा करावी. स्वामींना साधी भोळी सेवा ही फार आवडते, त्यामुळे पुढील सेवा ही साधी आणि सरळ सेवेकऱ्यांनी करावी. स्नान वगैरे आटोपून शुचिर्भूत व्हावे आणि आसनावर बसावे. हातात पळीभर पाणी घेऊन त्यात 2 दाणे अक्षता टाकाव्यात. आधी देवाजवळ सुरुवातीला दिवा प्रज्वलित करून घ्यावा आणि दिव्याची पूजा करून घ्यावी. आपण हातामध्ये पाणी आणि तांदूळ घेतलेलेच आहे. स्वामींना म्हणावे, आज गुरुवार रोजी मी तुमचं संपूर्ण नाव घ्यायचं की आज गुरुवार रोजी मी अमुक अमुक आपल्या या घरात स्वामी आपली प्रतिष्ठापना करीत आहे. या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारा. कुलदेवी, कुलदैवत तथा पितरांची देखील सेवा स्वामी तुम्ही आमच्याकडून करून घ्या. तसेच माझी तसेच माझ्या संपूर्ण कुटुंबाची सांसारिक, कौटुंबिक, आर्थिक, परमार्थिक व आरोग्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही सांभाळा. तुमची कृपादृष्टी सतत माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्या. आज मी पुढील सेवा करून तुमच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे, ती सेवा आपण स्वीकारा. असे बोलून हातातील पाणी तामणात सोडावे व स्वामींना नमस्कार करावा.
एका ताम्हणामध्ये स्वामींची मूर्ती ठेवावी. अष्टगंध लावून अक्षदा त्याच्यावर वाहाव्यात. धूप दीप त्याला ओवाळावे. पळीने किंवा गळकीने गाईच्या तुपाचा किंवा शुद्ध पाण्याचा अभिषेक त्या मूर्तीवर करावा. अभिषेक करताना आपण पुढील प्रमाणे मंत्र आणि स्तोत्र पठण करावे व पाण्याची अथवा दुधाची सतत धारा स्वामींच्या मूर्तीवर चालू ठेवावी. जर पाण्याचा अभिषेक करायचा असेल तर त्यात थोडे हिना अत्तर, फूल, तुळशीपत्र टाकून अभिषेक करावा. मग त्या मूर्तीवर अभिषेक चालू असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ घ्यावी. गणपती अथर्वशीर्ष एक वेळा घ्यावे. पुरुष सूक्त 11 वेळा घ्यावे. पवमान सूक्त एक वेळा घ्यावे आणि स्त्री सूक्त 16 वेळा घ्यावे. सिद्ध मंगल स्तोत्र तुमच्याकडे असेल तर 11 वेळा घ्यावे. ज्यांना दर गुरुवारी जर स्वामींवर अभिषेक करायचा असेल तर त्यांनी सर्व स्तोत्र हे एक वेळाच पठण करावे. पण स्वामींच्या मूर्तीची जर प्राण प्रतिष्ठा करायची असेल तर जेवढे सांगितले त्या हिशोबानेच घ्यावे. पठण झाल्यावर स्वामींची मूर्ती शुद्ध जल याने स्वच्छ करून स्वच्छ कपड्याला पुसून घ्यावी. स्वामींची मूर्ती घरातील सर्वात वरच्या पायरीवर ठेवावी, कारण स्वामी हे अ वर्गातील देवत्व आहे. स्वामींची मूर्ती जिथे ठेवणार तिथे आधी 2 दाणे अक्षदा घेऊन श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराज नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, आसनार्थ अक्षतां समर्पयामी असे बोलून अक्षता त्या जागेवर ठेवल्या आहेत ठेवून द्याव्या. स्वामींच्या मूर्तीला वस्त्र प्रदान करून त्या जागेवर स्वामींची मूर्तीही ठेवावी व स्वामींच्या मूर्तीला हिना अत्तर लावावे. स्वामींच्या हाताला व चरणांना ते अत्तर लावावे. मूर्तीवर उजव्या हाताची मधली 3 बोटे ठेवून सुप्रतिष्ठितमस्तु असे म्हणावे. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, अष्टगंधम विलेपनार्थे समर्पयामी असे बोलून स्वामींना अष्टगंध लावावा. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, पुष्पम समर्पयामी असे बोलून स्वामींना पुष्प, तुलसी, बिल्व पत्र अर्पण करावे. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, धूपम आघ्रपयामी असे बोलून स्वामींना धूप दाखवावा. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, दीपम दर्शयामी असे बोलून स्वामींना दीप ओवाळावा. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, नैवेद्यम समर्पयामी असे बोलून स्वामींना नैवेद्य अर्पण करावा.
दूध, भात, बुंदीचे, रव्याचे, बेसनाचे लाडू, पंचामृत, गूळ, शेंगदाणे, खीर, फळ इत्यादींपैकी काहीही नैवेद्य चालेल. नैवेद्य दाखवताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी ते बघा. सर्वप्रथम देवासमोर पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ स्वामी महाराजांकडे होईल असे ठेवावे. प्रथम धूप व नंतर दीप असा 3 वेळा अर्धचंद्राकृती ओवाळावा. नंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून हातात घ्यावे व नैवेद्यावर पाणी शिंपडावे. त्यावेळी सत्यम वर्तन परिसिंचयामी असे म्हणावे. तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवून गायत्री मंत्र म्हणावा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. नंतर तेच तुळशीपत्र पाण्यात बुडवावे व खालील मी सांगते ते मंत्र म्हणावे. असे म्हणून महाराजांना ते पान दाखवावे. ओम प्राणाय स्वाहा. ते पान महाराजांजवळ न्यावे, परत पाण्यात बुडवावे, परत म्हणावे ओम अपनाय स्वाहा, परत ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा आणि नंतर ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे म्हणून हातातील तुळशीपत्र स्वामीसमोर ठेवावे व वरील कृतीही पुन्हा करावी आणि दुसरे तुळशीपत्र पुन्हा स्वामींसमोर ठेवावे. रोज सकाळी व सायंकाळी ताज्या अन्नाचा नैवेद्य स्वामींना दाखवून मगच प्रसाद म्हणून सर्वांनी तो ग्रहण करावा. त्यानंतर स्वामींची आरती करावी आणि सर्वांनी प्रसाद ग्रहण करावा आणि रोज नित्य नियमाने न चुकता स्वामी महाराजांची नित्यसेवा करावी. श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्तवन घ्यावे, श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 माळी घ्याव्यात आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः 3 अध्याय घ्यावेत. तर हे 3 अध्याय कसे घ्यावे? तर पोथीमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीमध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. तर रोज 3 अध्याय घ्यावे. म्हणजे आज सुरुवात केली 1 ते 3 अध्याय घ्यायची, तर आज 3 घ्यायचे, उद्या 4 ते 6 घ्यायचे, परवा 7 ते 9 घ्यायचे, असे करत 21 अध्याय घ्यायचे आणि शेवटच्या दिवशी 21 अध्याय संपले की परत दुसऱ्या दिवशीपासून 1 ते 3 अध्याय सुरुवात करावी. अशी रोज नित्यसेवा स्वामी महाराजांची करावी. खरंच भक्तांनो, ही स्वामी महाराजांची नित्यसेवा आपण जर केली तर आपल्याला इतका चांगला अनुभव येतो आणि आपल्याला असं वाटते स्वामी निरंतर आपल्या सोबतच आहेत. धन्यवाद.